हाय गाईज, सो आज आपला टॉपिक काय आहे? B M S Private Stray Vacancy Round वनचा expected category wise cut off काय येणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते डिस्कस करणार आहोत. मी तुम्हाला आत्ताच सांगतो, ओपनचा दोनशे वीसचा देखील विद्यार्थी यावर्षी बी एम एस प्रायव्हेटला लागू शकतो. तर आता आपण cut off step by step पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? B M S Private Stray Vacancy Round one category wise expected cut off काय येणार आहे दोन हजार पंचवीससाठी, आपण तो पाहणार आहोत. ओके, सो गाईज, ओपनसाठी दोनशे पंच्याण्णव, एस सीसाठी दोनशे त्र्याण्णव राहू शकतो, एस टी कॅटेगरी दोनशे एक्केचाळीस, व्ही जे कॅटेगरी दोनशे चौऱ्याण्णव, एन टी कॅटेगरी दोनशे त्र्याण्णव, एन टी टू दोनशे पंच्याण्णव, एन टी थ्री दोनशे पंच्याण्णव, ओ बी सी दोनशे चौऱ्याण्णव, एस सी बी सी दोनशे एकोणनव्वद आणि ई डब्ल्यू एस दोनशे पंच्याण्णव एवढा कट ऑफ राहू शकतो पहिल्या स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठी बी एम एससाठी. ओके, ते देखील प्रायव्हेट. कन्फर्म कट ऑफ तुम्हाला मी कधी सांगेल? ज्यावेळेस सीट मॅट्रिक्स येईल आपलं, त्यावेळेस मी तुम्हाला सीट मॅट्रिक्स आल्यानंतर कन्फर्म कट ऑफ सांगेल.